नमस्कार मंडळी, रामबाण उपचारमध्ये मी प्रकाश कचरे तुमचं स्वागत करतोय. आज मंडळी तुम्हाला जंगली वनस्पती मोह याची माहिती देतोय. तर मोह मोहाचं झाड असं भरपूर मोठं असतंय. तर बघा तुम्हाला मी दाखवतोय. आता हल्ली सीझन आहे मोहाचं. बघा मोहाला फुलं आलेले आहेत आणि आता गळायला सुरुवात झाली. बघा अशी फुलं आहेत, मोहाची फुलं आलेले आहेत. तर मोह आयुर्वेदात खूप त्याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर मोहाबद्दल मी आता तुम्हाला सविस्तर माहिती देतोय. तर
मंडळी, आपल्या आदिवासी जमातीमध्ये मोहाच्या झाडाला देवच मानलं जातं. जसे की कोकणात बघा नारळाला कल्पवृक्ष म्हणतात. का तर नारळाच्या झाडापासून विविध उपयोग असतात म्हणून नारळाला कल्पवृक्ष म्हणतात. त्याचप्रमाणे आपल्या आदिवासी जमातीमध्ये मोहाच्या झाडाला कल्पवृक्षच म्हणतात, कारण मोहाच्या झाडाचं पान, फूल, फळ, साल हे सर्व उपयोगी आहे हो. जसे की बघा मोहाच्या झाडाच्या बियापासून तेल बनतंय, तर ते तेल भाजीत टाकण्यासाठी किंवा दिवे लावण्यासाठी किंवा अनेक असे आयुर्वेदिकसुद्धा उपयोग आहेत, तर ते पुढे सविस्तर बघूच. तसेच फुलापासून सॅनिटायझर बनतं, दारूसुद्धा बनवतात. अजून फुलापासून पौष्टिक लाडू, चटणी असे विविध पदार्थ आणि औषधी घटकसुद्धा त्याचे उपयोगी आहेत. तर म्हणून याला आपल्या आदिवासी जमातीत आदिवासींचा कल्पवृक्ष असेही म्हणतात. तसेच मंडळी बघा, आपल्या आदिवासी समाजात कुठलाही धार्मिक कार्यक्रम असो, कुठलाही देवादिकाचा कार्यक्रम असो, तर आपल्या देवाधर्मांना मोहाच्या फुलापासून बनवलेल्या दारूचा नैवेद्य दाखवण्याची प्रथा आहे आणि त्याशिवाय कुठलाही कार्यक्रम होत नाही. अशी पूर्वीपासून आपली परंपरा आणि प्रथा चाललेली आहे. तर असाही एक वेगळ्या प्रकारे मोहाचा वापर केला जातो. तसेच आता बघा, मी आजपर्यंत तुम्हाला कधीही कोणी सांगितलं नसेल असं मी तुम्हाला उपयोग सांगणार आहे, कारण मी माझ्या आजोबाकडून हे विचारलेलं आहे, तर मी आता ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. तर मंडळी बघा, पूर्वी आपले सगळेच आपली जमात किंवा आपले बांधव सगळे खेड्यावरचे शेती करतात. मग शेतीत धान्य वृद्धी होण्यासाठी आपले मोहाच्या झाडावर जे बांडगुळ असते ना, ते मळणी मळणीच्या वेळी ते बांडगुळ काढून आणायचं आणि खळ्यावर जो मध्यभागी खांब असतो तर त्या खांबाजवळ ते बांडगुळ मोहाच्या झाडावरचं ते पुरून ठेवतात. त्यामुळे धान्य वृद्धी होते किंवा असं म्हणतात धान्य कमी होतात किंवा रास कमी होते, तर ते ठेवल्यामुळं तसा कोणताही प्रकार होत नाही. तर हा फार जुना पूर्वीचा उपयोग आहे. तसेच बघा, आपल्याकडे बरेचसे ग्रामीण भागातले सर्व शेतकरी किंवा आपले बांधव आहेत, त्यांचे जनावर असतात, गुरं असतात. काही कारणास्तव जखम झाली एखाद्या बैलाला, गाईला, तर बघा जखमेत किडे पडतात.
तर हा पूर्वीचा उपयोग. आजोबांनी असं सांगितलं काय करायचं, रातगळा मोह म्हणजे त्या मोहाची फुलं रात्रीच गळतात असं त्या मोहाला रातगळ्या म्हणतात. ते रातगळ्या मोहाची काडी जनावराच्या जर गळ्यात बांधली ना तर जनावराच्या जखमेतले किडे आपोआप गळून पळतात, एवढं त्याच्यात चांगलं प्रभावी घटक आहे. आता ते असं आहे तर असाही तुम्ही वापर वापर करू शकता. दुसरी गोष्ट बघा, प्रदर, हा प्रदर आजार बहुतेक महिलांना होतो. तर महिलांच्या बाबतीत प्रदर जर असेल, कोणताही प्रदर, सफेद असो लाल, तर तुम्ही जर मोहाची अंतरसाल जी साल काढतो आणि ते आतमध्ये असते एकदम, ते अंतरसाल असे चौंगाभर म्हणजे चार बोटाच्या मापाची अशी चौंगाभर जर काढली, सकाळी उपाशी पोटी आणि संध्याकाळी असे तीन ते चार दिवस पिली ना तर तुमचं सफेद जाणं, लाल जाणं किंवा अंगावरचं प्रदर हे प्रकार आहे हा पूर्णपणे बरा होतो. एवढा असा हा रामबाण उपयोग आहे. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना कफ किंवा खोकला होतो. आता मी असं सांगत नाही का दारू प्या, परंतु दारू पिणे हे आरोग्यास हानिकारकच आहे. परंतु कफ किंवा खोकला होतो तर पूर्वी आजोबा म्हणायचे की जे मोहाच्या प्युअर मोहाची फुलं, जांभळं, करवंद आणि उंबरं यांच्यापासून जो अर्क तयार करून त्याच्यापासून जी वाफ बनवून जी अल्कोहोल काढलं जातं किंवा दारू काढली जाते थोडक्यात वाफेचं पाणी, तर ते जर तुमच्या कोणत्याही प्रकारचा खोकला असू द्या, कफ असू द्या, जर तुम्ही त्याच्यातलं साधारण पाच एम एल जर प्युअर बोटाला पेटणार असं फुल म्हणतात, तर ती जर मोहाची पाच एम एलची जर अल्कोहोलची टे घेतली तर तुमचं कोणत्याही प्रकारचा कफ त्वरित आराम मिळेल. एवढा आयुर्वेदिक आणि रामबाण आहे. तर हे पूर्वी आपले ग्रामीण भागात सगळेच लोक करत होते आणि प्रत्येक वेळेस कोणत्याही साथीचे आजार आले, काही झाले का घरातले जे कर्ता पुरुष किंवा आपले कुटुंब प्रमुख आपल्या घरातील सदस्यांना प्रत्येकाला पाच पाच एम एल, जसं वयानुसार किंवा लहान मुलं असतील तर थोडं थोडं, मोठा माणूस असेल तर पाच एम एल साधारण असं प्रत्येकाला ते पियाला द्यायचं जायचे. का तर आपल्या घरात कोणत्याही आजाराचा शिरकाव होऊ नये किंवा साथीचे लागण होऊ नये असे पूर्वीचे आमचे आजोबा वगैरे म्हणायचे आणि आम्हाला सर्वांना ते दिलं जायचं. म्हणजे असं हे एवढं मोहाच्या फुलापासून बनवलेलं ते अल्कोहोल किंवा दारू ती आयुर्वेदिक आहे. तसेच बघा, बऱ्याचशा जणांना हातपायदुखी, सांधेवात असं जर त्रास असेल तर तुम्ही इतर मेडिकलमधूनही असे औषध अनेक आणता आणि तुम्हाला आराम मिळतो. परंतु हे साधं सोपं कोणतंही विना पैशात मिळणारं काय करायचं, मोहाचं जे बियापासून बनवलेलं तेल ते काय करायचं, कोमट करायचं थोडं गरम गरम करून, आणि जिथे हातपाय दुखतात किंवा सांधिवात आहे तर त्या जागेवर हलक्या हाताने मालिश करा. असे हलक्या हाताने मालिश केल्यानंतर बघा तुम्हाला पंधरा ते वीस मिनिटात रिलीफ वाटेल आणि पूर्ण बरं वाटेल. असं एवढं हे त्याच्यात आयुर्वेदिक गुणधर्म आणि घटक आहेत. तर तुम्ही असाही मोहाच्या तेलाचा वापर करू शकता. त्याचबरोबर तुम्ही हे तेल भाजीत पण वापरू शकता. बघा हल्ली जास्त तेल खाऊ नका असं सांगू नका, करू नका असं बरेचसे आपले डॉक्टर सल्ला देतात. तर निश्चितच तर कोलेस्ट्रॉल वाढतो वगैरे असं भरपूर घटक, तर ते आपल्याला हे मोहाचे तेल माणूस जर भाजी बनवतो तो, तो प्रमाणात टाकतो का, जास्त टाकलं तर कडू होतंय आणि थोडक्यात टाकलं तर त्याची चव पण चांगली येते आणि चांगले घटकसुद्धा मिळतात. एवढा हे असा मोहाच्या तेलाचा उपयोग आहे. तसंच मंडळी बघा, आपले अनेकांना अचानक अतिसार होतो, जुलाब होतो, तर याचा साधा उपयोग जी मोहाची साल आहे ना चौघाभर काढायची अशी, आणि जर साधारण एक ते दीड कप पाणी घ्यायचं आणि ठेचून आणि त्याच्यात कुस्करून चांगला त्याचा रस काढून गाळून पिला ना सकाळ संध्याकाळ, तर तुमचा अतिसार किंवा जुलाब त्वरित थांबेल किंवा तात्काळ आराम मिळेल. एवढा अशी मोहाची साल उपयोगी आहे. तर तुम्ही मंडळी तसेच बघा हल्ली कॉमन आजार म्हणजे मधुमेह. बऱ्याचशा जणांना आता मधुमेह हा आजार भेडसावत असतो. बऱ्याचशा जणांना बघा रक्तातील साखर वाढते. तर मी असं नाही सांगत की मधुमेह हा पूर्ण आजार संपेल, परंतु जे मधुमेहामुळे जे रक्तातील साखर वाढते तर ही साखर नियंत्रित करण्यास मोहाचे खूपच मोलाचा वाटा आहे. तर तुम्ही ज्यांची ज्यांची रक्तातील साखर वाढते त्यांनी काय करायचं, मोहाची साल काढायची, तिचा काढा बनवायचा आणि नियमित सकाळ संध्याकाळ जर जेवणाआधी म्हणजे सकाळी उपाशीपोटी संध्याकाळ जेवणाआधी जर घेतल्यास शरीरातील रक्ताची साखरेची पातळी नियंत्रित होण्यास मदत होईल. एवढा अशी मोहाची साल उपयोगी आहे. तर तुम्ही असंही करू शकता. दुसरी गोष्ट बघा, बऱ्याचशा जणांना बघा अचानक दात दुखतात किंवा दातदुखीची त्रस्त समस्येने त्रस्त असतात, तर मग मोहाचे सालीत जो रस निघतो ना त्या रसाने जर दात घासले तर तुमची दातदुखी कमी होण्यास मदत होईल. आणि जो हिरड्यातून रक्तस्राव होतो, रक्त वाहते, पू येतो, तर ते सुद्धा थांबण्यास मदत होईल. तसेच किंवा असे करू शकता, जे बघा मोहाच्या झाडाला कोवळ्या कोवळ्या काड्या येतात आणि ते काडी जर तोडली आणि त्या काडीने दात घासले ना तर दातातील जे कीड असते किंवा जीवाणू असतात ते नष्ट होऊन दातदुखीवर आराम मिळतो. असाही उपयोग आहे. तसं अजून एक महत्त्वाचा उपयोग म्हणजे बघा आपल्या माता भगिनी असतात बघा, ज्या प्रसूती झालेल्या असतात आणि बाळाला दूध कमी येते, तर ज्या मातेला दूध कमी येते त्या जर मातेने मोहाच्या फुलाचं जर सेवन केलं ना तर त्या मातेची दूध उत्पादनाची क्षमता वाढते, म्हणजे त्या मातेचं दूध वाढतं आणि बाळाची भूकसुद्धा वाढते आणि दूधसुद्धा वाढते. एवढं असंही त्याचा फुलाचा उपयोग करू शकता. तसेच बघा बऱ्याचशा जणांना त्वचेवर खाज सुटते, गचकरण किंवा पुरळ उठतात. तर असं जर जिथं झालेलं आहे त्या भागावर जर मोहाच्या पानाला जर ना साधारण तुम्ही तेल लावून ना जर थोडंसं गरम करून ते प्रभावित भाग जो म्हणजे बाधित भाग झाला आहे त्या भागावर जर ना तुम्ही ते मोहाचं पान बांधलं ना गरम करून तर ते बरं होण्यास मदत होईल. तसंच बघा घशात सूज येते बघा, आत गाठसारखी येते, कफ होतो, श्वास घ्यायला त्रास होतो, असा त्रास होत असेल ना तर तुम्ही काय करू शकता, हे आता हे मोहाची फुलं दिसतात तर यालाच हे फुलानंतर दोडे येतात, दोड्यात आतमध्ये जी बी असते ना ती बी जर उगाळून चांगली घासून जर साधारण तिचा रस काढून घासून जर पिला ना तर आपला कफ पातळ होण्यास मदत होते. तसेच जी घशातील सूज होते ती कमी होते आणि श्वास घ्यायला मोकळा होता. तर एवढा आयुर्वेदिक उपयोग आहे आणि तुम्हाला त्याचा आराम मिळेल. तर तुम्ही असंही करू शकता. अजून हल्ली एक महत्त्वाचा प्रॉब्लेम म्हणजे बघा, बरेचसे आपले बांधव असतात त्यांना कमजोरी म्हणा किंवा जे वीर्य असते शुक्राणूंची संख्या कमी होते, तर यासाठी काय करायचं, मोहाची साल काढायची, जे वरचं कवर काढून टाकायची, आंतरसाल असते ती काढायची आणि साधारण चार बोटे चौंगाभर अशी घ्यायची आणि बारीक कुटायची आणि त्यामध्ये तुम्ही मध मिक्स करा, थोडंसं गाईचं तूप मिळत गाईचं तूप टाका आणि असं जर नियमित तुम्ही घेतलं ना तर याने वीर्यवृद्धी होते, धातूची जी समस्या आहे ती नष्ट होते आणि कमजोरीसुद्धा दूर होते. एवढा असा हा प्रभावी आणि आयुर्वेदिक उपाय आहे. तर असंही तुम्ही करू शकतात. एवढे असे अनेक मोहाचे फायदे आहेत. तर मंडळी, मोहाला फक्त लोकांनी जर आधुनिक दृष्टीत लोकांनी बघितलं तर मोहाला फक्त बदनाम करण्याचं काम केलं आहे. का तर मोह सांगितला का मो लोकांसमोर एक येते दारूचं झाड, पण मित्रांनो असं मुळीच नाही. तर मोह हा आपला कल्पवृक्ष आहे, त्यापासून आपल्याला एक ना अनेक विविध उपयोग आहेत, जसे की आयुर्वेदिक उपयोगाबरोबरच इतरही उपयोग आहे. मोहापासून लाकूड मिळतं, त्याचे अनेक इंधनासाठी आपल्याला लाकूड मिळतं, तेल मिळतं, आयुर्वेदिक औषधे मिळतात. तर एवढा असा मोहाचा उपयोग आहे. तर मंडळी तुम्ही नक्कीच तुमच्या आजूबाजूला जर गेलात तर आता मोहाला फुले आलेले आहेत, त्याला आता काही दिवसांनी दोडे येतील म्हणजे बी तयार होईल. तर तुम्ही निश्चित मी सांगितलेल्या याचा वापर करा आणि या आपल्या मोहाच्या झाडाचे उपयोग व माहिती होईल.
आपल्या मोहाच्या झाडाची माहिती तुमच्या मित्रमंडळी, नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांना
तसेच बघा, प्रत्येकाने आपल्या शेतात कमीत कमी दोन तीन झाडं तरी मोहाची लावा. याला पाणी नाही लागत, काय नाही. जरी तुम्ही मोहाचे जर बी आणलं आणि जरी टाकून दिलं ना मंडळी तरी ते तयार होते झाड आणि आपल्याला अगणित अनेक फायदे देते आणि सावलीसुद्धा उन्हाळ्यात देते, एवढं चांगलं आहे.
मंडळी, तुम्हाला आज मी मोह फुलाबद्दल किंवा मोहाच्या झाडाबद्दल दिलेली माहिती आवडली असेल तर माझ्या रामबाण उपचार या चॅनलला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि तुमच्या नातेवाईक मित्रमंडळी यांना या व्हिडिओची लिंक शेअर करा. आणि जर फेसबुकला गेलात तर प्रकाश कचरे पेज सर्च करा, फॉलो करा, याच्यावर सुद्धा मी आयुर्वेदिक माहिती भरपूर टाकत असतो. धन्यवाद.